मी रामचंद्र चंद्र चव्हाण, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील शेतकरी असून मी अमोल पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली ऊस लागण केलेली आहे. हे माझे रान अशा पद्धतीचे माळरान रान आहे. या शेतीत त्यांनी सांगितलेले तंत्रज्ञानाने ऊस लागवड करून एकरी अंदाजे 350 ते 450 किलो रासायनिक खत वापरून त्यांच्या ट्रीटमेंटने ऊस लागण केली आहे. सरासरी 90 ते 95 टन एकरी उत्पन्न मला मिळालेलं आहे.
रान तर सगळं असं दगडाचं आहे की मग?
हो, सगळं माळाच मुरमाचं रान आहे.
बर.
या अशा पद्धतीनं 4.5 बाय 1.5 फुटावर लागण करून ऊस लागण केली आहे.
हां बर.
आणि
म्हणजे खडकाळ रानात पण तुम्हाला येऊ शकतं, चांगलं उत्पन्न मिळालं.
येऊ शकते, मिळू शकते.
डॉक्टर अमोल पाटलांचं तंत्रज्ञान वापरलं.
हो हो,
बर. समाधानी आहात का तुम्ही?
समाधानी आहे.
बर. याच्या अगोदर काय होतं इथं?
याच्यामध्ये ह्यात द्राक्षाची बाग होती आणि पलीकडल्या बाजूला ऊसच आहे.
बर.
आता 10-15 वर्ष झाली ऊस काढा, वर्षाला खोड वगैरे गेले की त्यात ऊसाची लागण करतो.
बर. तिथं किती ॲव्हरेज पडला?
त्यात एकरी 90 टनावर बसले.
आणि द्राक्षाच्या बागेत?
द्राक्षाच्या बागेत 90-100 टनावर बसले.
म्हणजे सरासरी 95 टन मिळाला एकरी सरांचं तंत्रज्ञान वापरल्यावर.
हो हो, हां, आणि एकंदर 10 एकर लागण आहे, त्यात एवढं उत्पन्न मिळालं आहे.
बर. बर.
पलीकडल्या बाजूला 10 एकर खोडवा आहे, तो बी ह्या तंत्रज्ञानाने केलेला आहे.
बर.
खोडवा सुद्धा एकरी 50 ते 60 टन एकरी टनानं ॲव्हरेज मिळेल.